Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. raigad मधल्या पालकमंत्री पदाचा वाद सुटण्याची चिन्हच दिसत नाहीयेत. एकीकडे सुनील तटकरे आणि दुसरीकडे शिवसेना शिंदे गटातले raigadचे आमदार यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू आहे. सुनील तटकरे यांना तिन्ही बाजूने घेरून भरत गोगावले, महेंद्र दळवी आणि Mahendra Thorve हे पालकमंत्री पदाची राजकीय फिल्डिंग लावून तयार आहेत. raigadच्या राजकारणात मी नेहमी संघर्ष बघत आलेलो आहे. माझ्यासाठी हे राजकारण नवीन नाही. माझ्या विरोधात ज्यांनी स्वार्थासाठी राजकारण केलं त्यांचं राजकारणामध्ये काय झालं हे सर्वांनी बघितलेलं आहे, अशी प्रतिक्रिया देत सुनील तटकरे यांनी एका प्रकारे raigadच्या तीनही आमदारांना राजकीय धमकी दिल्याचं चित्र होतं. सुनील तटकरे यांच्यावर पलटवार करत आता पुन्हा एकदा भरतशेठ गोगावले सज्ज झालेले आहेत. आम्ही कोणाचे मिंधे नाहीत, आम्ही येड्या गबाळाचे सैनिक नाहीत. कोणी विरोधात गेलं ते आधी बघा. तुम्ही आमच्या विरोधात राजकारण केलं, हिंमत असेल तर पालीच्या बल्लाळेश्वरासमोर छातीवर हात ठेवून सांगा, आमच्यात हिंमत आहे, असं म्हणत भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्या राजकारणाविरोधात आम्ही सज्ज आहे असा इशारा दिलाय.
कारण आयुष्यभर अशाच सगळ्या संघर्षाला तोंड देत मी जिल्ह्यात काम करत आलो. माझ्यासाठी काय फार नवीन अशातला का भाग नाही. फक्त माझ्यावरती ज्या ज्या वेळेला निराधार पद्धतीचे आरोप काही राजकीय हेतू पदरामध्ये पडण्यासाठी केले गेले गेल्या 20 वर्षात, त्यांचं त्यांचं नंतर राजकारणामध्ये काय झालं ते सर्वांनी पाहिलेलं आहे.
आम्ही काय कोणाचे मिंदे नाही, आम्ही आमच्या पक्षाचे काम करणारे मंडळी आहोत आणि आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत. लक्षात आलं का? आम्ही येऱ्या गाबाळाचे सैनिक नाही आहे की जे त्यांच्या विरोधात जाल. पहिलं विरोधात गेलं कोण, काय कोण, ह्याची तर चौकशी करा. पहिली निवडणूक कोणाची होती आणि दुसरी निवडणूक कोणाची होती? मी मगाशी त्या दिवशी पण सांगितलं, या पालीच्या गणपतीच्या बल्लाळेश्वराच्या समोर छातीवर हात ठेवून सांगायचं की आम्हाला तिघांना पाडण्याचं काम जर त्यांनी केलं नसेल तर, नाहीतर आम्ही हात ठेवून सांगतो दोघं जण, कारण आमच्याच मतदारसंघाचा जर आम्ही काम केलं का नाही ते, जर कोणाच्यात हिंमत असेल तर बालीच्या बल्लाळेश्वरच्या मंदिरात यावं, आमची तयारी आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.